Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर मागचा जो काही व्हिडिओ होता त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही 2-3 दिवसासाठी बाहेर गावी चाललेलो आहोत. तर कुठे वगैरे तर तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेल. तर आज मी ते सांगते. आजचं जे काही थंबनेल आहे आणि सकाळी जर तुम्ही माझा शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला नक्की कळलं असेल की आम्ही बाहेरगावी कशासाठी वगैरे चाललेलो आहोत. तरी मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. पण आजचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्णच बघायचा आहे, कारण तुम्हालाही जी काही शिवलिंगाची जी काही स्थापना असते किंवा एखाद्या मंदिराची स्थापना कशी असते, काय काय करतात, तर त्या गोष्टी सुद्धा तुम्हाला बघायला भेटतील आणि तुम्हाला सुद्धा छान मला जो काही अनुभव आला तसा तुम्हाला सुद्धा अनुभव घेता येईल आणि तुम्हाला सुद्धा वाटेल की हो, आपण सुद्धा तिथे उपस्थित आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण बघा. तर त्यानंतर रात्री आपल्याकडे कितीही साड्या किंवा कितीही कपडे असू दे, पूर्ण कबड आपलं भरलेलं असलं तरी टेन्शन असतं की कोणती साडी घालू, काय घालू वगैरे. तर संध्याकाळी मी साड्या वगैरे सगळं डिसाईड करून ठेवलं होतं आणि कोणत्या घालायच्या वगैरे मी माझं मेन फायनल केलं होतं, कारण मुलांचं वगैरे पटकन घेतात, पण साडी किंवा ड्रेसेस जेव्हा आपण लेडीजचा खूप मोठा इश्यू असतो, आपल्याला लवकर काही पसंत पडत नाही, नको ही नको घालायला, ती आत्ताच घातली होती असं चालू असतं. तर माझंही तसंच चालू होतं. सगळं आवरलं आणि नंतर कबड उघडून बघत बसली होती की नेमकी कोणती साडी वगैरे घालवी. आणि श्लोकचं तुम्ही बघितलं, खूप म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ शूट करायला घेते तर तेव्हा त्याच्या अशा छान करामती चालू असतात, डान्स करतो किंवा कसेही तोंड वाकडे तिकडे करत असतो, तर त्याला खूप आनंद होतो. तर त्याचं सुद्धा मी तुम्हाला शूट हे दाखवत असते की ठीक आहे, लहान मुलांचा आनंद असतो तो. आणि तर मी रात्रीच डिसाईड केलं की मी कोणत्या साड्या वेअर करणार आहे, तर त्या सगळ्या काढून ठेवल्या त्या आणि सकाळी अंघोळ वगैरे झाली आणि पहिल्यांदा बॅग पॅक करायला घेतली, कारण बॅग पॅक करायचं बाकी होतं आणि आम्हाला सकाळी लवकर सुद्धा निघायचं होतं. 9 पर्यंत तिथं आम्ही पोहोचलो पाहिजे, पण तरी आम्हाला 9:30 वाजलेच होते. पण हो, मी पटकन आवरलं, कारण काय होतं दरवेळेस माझ्यामुळे उशीर झाला ना की लगेच घरामध्ये वातावरण असं छान चिडचिड टाईट होऊन जातं आणि त्यांचा उशीर आवरला ना तर मग काही नाही, मग काही नाही, जाऊयात हळूहळू वगैरे असं चालतं. पण मी आणि आरुषने आम्ही उशीर केला की मग आमच्या नावाने सगळं खापर फुटतं. तर त्यामुळे मी पहिल्यांदा उठली, छान बॅग वगैरे पॅक केली, कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या सगळ्या घेतल्या, मी माझे आणि मुलांचे कपडे एका बॅगमध्ये घेतले आणि यांचे कपडे ते बोलले की मी स्वतः बॅग पॅक करतो, तर ते त्यांची करून घेणार आहेत. आणि त्यानंतर आपलं मेकअप, ज्वेलरी वगैरे तर ते राहणारच. ते पण पटपट सामान काढलं आणि तुम्हाला माहिती आहे माझं सगळं छान अरेंज असतं सगळीकडे सामान, त्यामुळे मला एवढं बॅकपॅक वगैरे करणं काही अवघड जात नाही, कारण मला माहीत असतं कोणती वस्तू माझी कुठे आहे आणि मला कोणतं काय घालायचं आहे. कारण एकदा साडी डिसाईड झाली ना कोणती घालायची वगैरे, तर बाकी ज्वेलरी किंवा मेकअप किंवा कोणती टिकली लावायची वगैरे सगळं होऊन जातं. 19, 20, 21 ह्या 3 दिवस ही पूजा चालणार आहे. 19, 20ला आहे पूजा सगळ्या मूर्तींची. तर पुढे दाखवते कोणत्या दिवशी काय काय केलं. आणि त्यानंतर 21 तारखेला म्हणजे जो काही शेवटचा दिवस आहे तर त्या दिवशी प्राणप्रतिष्ठा असणार आहे, मूर्तींची स्थापना आणि महाप्रसाद. तर असं आहे. आणि शिवजयंती असल्यामुळे सकाळी सगळीकडे छान शिवजयंतीची तयारी चालू होती, ती सुद्धा बघायला भेटली आम्हाला. आणि तिथे आम्ही 9:30 वाजले होते आम्हाला पोहोचायला. तर अशी जी काही पूर्वतयारी असते पूजेची तर ती गुरुजींची चालू होती. त्यानंतर जे काही मूर्ती होत्या तर त्यांना छान असं ट्रॅक्टरमध्ये गादी वगैरे टाकून त्यावर सगळ्या मूर्ती छान ठेवून घेतल्या होत्या आणि त्यांची पूजा वगैरे चालू झाली. कारण आता आहे त्यांची मिरवणूक. आणि तुम्ही जवळून बघा किती गोड आणि अशा मनमोहक या सगळ्या मूर्ती आहेत ना की बस. शिवलिंग सुद्धा खूप सुंदर आहे, जो नंदी आहे तो सुद्धा इतका गोड आहे. आणि आपले महाराजांना तर बघून बस दिवसाची सुरुवातच छान होऊन जाते. आणि इथे आहे शिव पार्वती आणि छोटेसे गणपती बाप्पा आणि छोटासा कासव सुद्धा आहे. तर असे ह्या सगळ्या मूर्तींची स्थापना आहे. आणि खरं सांगू, आयुष्यामध्ये पहिल्यांदा म्हणजे लहानपणापासून आतापर्यंत आणि पुढे कधी असा योग येईल असं कधीच कधी म्हणजे कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की आपण असं जवळून एखादं मंदिर होताना किंवा तिथे मूर्तींची स्थापना होताना किंवा आपण स्वतः त्या पूजेत बसू असं आयुष्यामध्ये कधीच खरंच खरंच म्हणजे स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. आणि इतका छान योग आम्हाला भेटला होता. खूप आनंदी होते मी आधी, पण मला कोणती गोष्ट चितवायची नव्हती. आणि जेव्हा आपण एखादी गोष्ट म्हणतो ना मला हे पाहिजे किंवा मी हे करणार आणि खूप चिंतवतो ती गोष्ट, तर ती कधीच पूर्ण होत नाही. आणि माझ्या बाबतीत असा अनुभव मला नेहमी घडतो. त्यामुळे मी अजिबात कोणतीच पूर्वतयारी वगैरे अजिबात केली नव्हती. पहिल्यांदा तर मिरवणूक वगैरे झाली आणि त्यानंतर आम्ही बसलो पूजेला. जे काही पहिल्यांदा गणपती बाप्पांचं पूजन वगैरे जे काही मूर्तीपूजन होतं तर ते झालं. आणि त्यानंतर मग जे काही होम हवन असतं तर त्याच्यासाठी डायरेक्ट काडेपेटी किंवा कोणत्याही दुसऱ्या गोष्टीने ते अग्नी प्रज्वलित करायचा नसतो. तर हे जे काही आहे ना, तर काय म्हणता माहीत नाही, पण याच्या ज्या घर्षणाने जी अग्नी प्रज्वलित होणार आहे तर त्यानेच तो होम जो काही हवन आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि इथे सुद्धा आमच्याच हाताने ती अग्नी प्रज्वलित झाली. आधी मामा मामीने ट्राय केलं, पण मामीनी खूप हात दुखून गेले मामीचे आणि त्यानंतर आम्ही केलं. तर नंतर ती अग्नी प्रज्वलित झाली आणि त्यानंतर हा जो काही हवन आहे तर तो त्या अग्नीने प्रज्वलित केलेला आहे. तर ही एक गोष्ट असते की जेव्हा अशा मोठ्या पूजा असतात तर तो हवन जो काही असतो तर तो त्या घर्षणाने जी काही अग्नी प्रज्वलित होते त्यानेच प्रज्वलित केला जातो. तर हा आहे आमचा पूजेचा पहिला दिवस. हवन वगैरे झालं आणि त्यानंतर मोठमोठे असे टब घेतले. म्हणजे हे जे काही घाटाचे वगैरे असे पातेले मोठमोठे असतात तर ते घेतले. त्यामध्ये पूर्ण पाणी भरून घेतलं आणि ह्या ज्या काही सगळ्या मूर्ती आहेत तर त्या आज रात्रभर ह्या पाण्यामध्ये ठेवायच्या असतात. जर कुठे मूर्ती अशी थोडीशी छोटंसं होल वगैरे ह्या ज्या काही गोष्टी असतात तर त्यातनं बुडबुडे वगैरे येत आहे की काय, की ती मूर्ती कशी आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे चेक केल्या जातात आणि रात्रभर त्यांना पाण्यातच ठेवायचं असतं. तर त्यांना असं म्हणत होते की पाण्यामध्ये झोपवतात एक रात्र. तर असं असतं. त्याला एक शब्दसुद्धा होता, जलनिद्रा वगैरे असं काहीतरी होता शब्द, तो काही मला आता आठवत नाहीये. पण अशा सगळ्या मूर्ती ह्या आज रात्रभर ह्या पाण्यात राहणार आहे आणि उद्या दुसऱ्या दिवशी ह्या सगळ्या मूर्ती काढून घेतल्या जाणार आहे आणि दुसऱ्या दिवशी कुठे त्यांना झोपवलं जातं तर ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर हा आहे पूजेचा दुसरा दिवस. काही जेव्हा आम्ही पूजेला बसायचो तर पहिल्यांदी गणपती बाप्पांचं पूजन, कुलदेवतांना नमस्कार किंवा त्यांचं पूजन केलं जायचं, सूर्यदेवांना आव्हान केलं जायचं. तर असं त्या साईडला पाट आहे तर तिथे ते सगळं पूजा केली जायची आणि त्यानंतर हवन असायचं. तर दिवसातून दोनदा हवन असायचं आणि हवनाला पूजेमध्ये खूप सारं महत्त्व असायचं. आता मुलांना तर 2 मुलं आहे आणि ते कसं काय तू हँडल केलं? तर दोन्ही मुलं आजी-बाबा होते. तर आजी-बाबा दोन्ही मुलांचं बघून घ्यायचे, त्यांना खाणं-पिणं, शी-सू ह्या सगळ्या गोष्टी आणि त्यामुळे मग एवढं मुलांचं सुद्धा टेन्शन नव्हतं आणि पूर्ण असं नाही सकाळी बसलो म्हणजे संध्याकाळपर्यंत पूजा वगैरे, मध्ये-मध्ये ब्रेक असायचा. तर त्यामुळे काही वाटलं नाही पूजा म्हणजे आम्हाला स्वतःला वाटलं नाही की आम्ही 3 दिवस पूजा केली, असं काहीच वाटलं नाही. ती करून घेतली होती देवांनी. आणि त्यानंतर इथे उभे 9 आणि आडवे 9 तर असं 81 इथे बोळकी घेतलेली होती. तर हे जे काही बोळकी आहे तर त्यामध्ये सगळी जडीबुटी आणि वेगवेगळ्या प्रकारचे आयुर्वेदिक असं होतं सगळं. वेगवेगळे होते जडीबुटी, आता नाही सांगता येणार मला काय-काय होतं, पण त्या सगळ्या होत्या आणि त्यांनी ह्या सगळ्या मूर्तींना छान असा अभिषेक करायचा होता छान त्यांच्यावरनं. तर ते सुद्धा आमच्याकडनं झालं. ते काही शूट मी केलं नाही, माझ्याकडनं झालंच नाही. कारण पूर्ण एवढं शूट करायचं आणि तरी छोट्या-छोट्या क्लिप्स मी ह्या तुमच्यासाठी शूट केलेला होता. तर त्याने छान अभिषेक करून घेतला आणि त्यानंतर ह्या सगळ्या मूर्ती छान स्वच्छ पुसून वगैरे घेतला आणि आज त्यांना धान्य जे काही असतं गहू, तर गव्हामध्ये रात्रभर ठेवलं जाणार आहे. म्हणजे गव्हामध्ये त्यांना झोपवलं जाणार आहे.
तर सगळ्या मूर्तींना छान अभिषेक वगैरे झाला. त्यानंतर थोडीशी पूजा वगैरे होती ती झाली आणि त्यानंतर ह्या सगळ्या मूर्ती आम्ही अशा छान गव्हामध्ये झाकून ठेवल्या, म्हणजे जो गव्हामध्ये झोपी लावलं जातं तर तसं केलं. आणि आज गुरुजींनी सांगितलं तर अजिबात जास्त आवाज करायचा नाही, देवांना शांत झोपून द्यायचं. तर सगळेजण असे शांत बाजूला बसलेले होते आणि संध्याकाळी खूप मजा आली गावाला. पहिल्यांदाच यांच्या मामाच्या गावाला आम्ही असं मुक्कामी वगैरे गेलेलो होतो. आणि आज आहे पूजेचा तिसरा दिवस, प्राणप्रतिष्ठा. तर जिथे मूर्ती वगैरे स्थापना करणार आहे तिथे जी काही मूर्ती ठेवून घ्यायची आहे तर तिथे त्यांनी कोरून वगैरे घेतलं. आणि आता एकदा जर मूर्ती स्थापना झाली तर परत मूर्ती इकडे तिकडे हलवता येत नाही. तर छान तिथे सगळ्या मूर्तींची स्थापना झाली. त्यानंतर सगळे कलश वगैरे होते ते पण लावून घेतले. तर त्या प्रत्येक गोष्टीला एक पूजा होती, मंत्र स्तोत्र वगैरे. आणि त्यानंतर छान अशी आरती झाली आणि आज होता महाप्रसाद. तर खूप गर्दी झाली होती, छान सगळ्यांनी महाप्रसादाचा आनंद घेतला. आम्हाला ना 3 दिवस उपवास असायचा, दिवसभर उपवास, संध्याकाळी आम्ही सोडायचो. तर आम्ही सुद्धा छान असा उपवास सोडून घेतला. तर अशी छान गोड सुंदर अशी ही पूजेची मांडणी केलेली होती. प्रत्येक इथले जे काही मंडल किंवा जो काही चौरंगावर पूजा मांडलेली आहे त्या प्रत्येक चौरंगाची किंवा त्या मंडलाची पूजा झालेली होती. प्रत्येक जोडीकडनं थोडी थोडी पूजा वगैरे करून घ्यायची मंडलाची. जसं आपण घर बांधतो आणि त्यानंतर घराची वास्तुशांती करतो तर तशीच वास्तुशांती ही मंदिराची केली जाते, कारण मंदिर म्हणजे देवांचं घरच असतं. तर तशीच वास्तुशांतीची सुद्धा पूजा ही या मंदिराची केली गेली. म्हणजेच मंदिराची सुद्धा वास्तुशांती ही केली जाते प्रत्येक मंदिराची बरका. आणि त्यानंतर इथलं जे काही वातावरण होतं ना ते खूप पॉझिटिव्ह, प्रसन्न आणि खूप छान होतं. आणि खूप कमी वयामध्ये आमच्याकडनं एवढी मोठी पूजा घडलेली आहे किंवा झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला एक गोष्ट सांगते. आरुषचे पप्पा म्हणजे तुम्ही माझे जर आधीपासून व्हिडिओ बघत असाल तर कधी पूजा वगैरे ह्या गोष्टी त्या कधीच करत नाही आणि त्यांचा विश्वास नाही असं नाही, त्यांचा खूप देवावर विश्वास वगैरे आहे, पण पूजा वगैरे करणं हे म्हणजे करतच नाही. आणि मी कधी त्यांना फोर्स वगैरे करत नाही की तुम्ही पूजा वगैरे करा. त्यांची स्वतःची इच्छा, कारण कोणाला आपण जबरदस्ती करू शकत नाही आणि देवाच्या बाबतीत तर कधीच करू नये. मनापासून जो करतो तीच सेवा देवांना पोचते आणि त्यांचं काम हेच ते बनतात की त्यातच माझा देव आहे. तर असं त्यांचं स्वतःचं मत आहे. पण जेव्हा आम्हाला मामांनी विचारलं की तुम्ही पूजेला बसणार का, माझं तर होच होतं, मी होच म्हणणार होती. पण म्हटलं 3 दिवसाची पूजा आहे आणि हे तर एक दिवस सुद्धा देवाला नमस्कार किंवा पूजा वगैरे करत नाही, हे कसे काय बसणार. तर मी हो नाही म्हटली आणि नाही म्हटली नाही, बघू म्हटलं. आणि त्यानंतर हे स्वतः बोलले की हो मामा मी बसणार आहे पूजेला. हे ऐकून मला इतका आनंद झाला होता की बस. आणि शेवटी हे हो म्हटलंय म्हणून मला पूजेला बसता आलं आणि आमच्या हातून ही पूजा घडली गेली. आणि शेवटी नशीब सुद्धा असतं, नशिबातली गोष्ट कधीच कोणी हिरावून घेऊ शकत नाही. आणि आज आहे महाशिवरात्री, तर महाशिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.